ABCD लिहिली. आणि हे माऊ रेस्टॉरंट आहे म्हणे, माऊ रेस्टॉरंट. खूप घाण करतात. बाळा, हात घाण करू नको ना. नको शी. थोडा वेळ केलं ना बेटा, बस ना आता. हा, तुझ्या देवान तन मुरळी तुलाच ते मग पक्षी कोणता तरी चाललाय वरती. वंदन केलं भीमाला, ते वकील डॉक्टर झाले. तुझ्या देवान तन मुरळी तुलाच केली. खूप छान असं समुद्र आहे हा बरं का. दिवेआगर समुद्र जे बघितला असेल तुम्ही, पण खूप खूप आणि स्वच्छ पण आहे. बघा, काठाला पण किती छान आणि स्वच्छ असं आहे दिवेआगर समुद्र. तर नक्की या पटापट, लाईक कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्यासाठी मस्त अशी एक लाईव्ह घेऊन आली आहे मी. तुझ्या देवान तन मुरळी तुलाच केले, जिने वंदन केलं भीमाला, ते वकील डॉक्टर झाले. वंदन केलं भीमाला, ते वकील डॉक्टर झाले. तुझ्या देवान तन मुरळी केले, जिने वंदन केलं भीमाला, ते वकील डॉक्टर झाले. बघा किती छान असं आहे. दर्द दिया है प्यार का मतलब देखो. बघा बघा बघा, किती छान आहे समुद्र. मी तर याच्यावर बसायला आले होते बघा. दुसरं तुला देवान तर मुरळी तुलाच केली, जिने वंदन केलं भीमाला, ती वकील. या पोराला लयच ताप दिला बाई, माती अंगावर फेकायला. मी साफ करणार नाही हा बा, काय बी कर तू. काय झालं? पप्पाचा फोन आला? मग माझ्या पप्पाला पप्पा पे म्हणतात हे तुमचे भाऊजी.
हाय योगेश. सुहिल बेबी हाय, नमस्कार. ए ए ए, असं उलटी माती आणून टाकू नये बाळ. खूप छान असा दिवेआगर समुद्र आहे बरं का. ज्यांनी कोणी बघितला नसेल तर नक्की बघून घ्या. खूप सुंदर असा नजारा आहे बघा. साहिल हाय, नमस्कार. स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये माझ्या छोट्याशा. बघा किती छान आहे. आता संध्याकाळचा तर किती मस्त दिसतो. आणि माझा मुलगा आणि तुमचे भाऊजी कसे मस्ती करतायत तिथे. नुसती माती, हे सगळं त्यांनीच केलंय दोघांनी मिळून. नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मी समुद्रावर एक लाईव्ह घेतच असते. लाईक करायला विसरू नका, कमेंट करायला विसरू नका प्लीज. ए बाळ हे बघा माझा मुलगा कसा करतो परेशान. परेशान होतो, परेशान करतो आम्हाला. माती आलं की समुद्रावर माती खेळणारच. कुठून आहे तुम्ही? तसं नाही करायचं बाळ. कसं सांगू ग तुला, असं तरी करू नये. चला ना. हो साहेब. तुझ्या तुझ्या देवान तन मुरळी तुलाच केलं. जिने बंधन केलं भीमाला ती वकील डॉक्टर झाली. बघा हे कसे झाड आहेत, एकदम हिरवे हिरवं गार आणि निसर्गरम्य असं वातावरण आहे. खूप छान असं, खूप मस्त असं वातावरण आहे. तर बघून घ्या. शक्य तर इकडं पुणे, मुंबई असेच येतात दिवेआगर समुद्रावर. पुणे मुंबई जास्त करून येतात इकडे. आणि काल खूप गर्दी होती, आज नाही. आम्ही आलो आहे दिवेआगर समुद्रावर. तर म्हटलं व्हिडिओ काढण्यापेक्षा तुम्हाला दाखव. जसं व्हिडिओमध्ये बघसाल त्यानुसारच समुद्र बघायला जरा वेगळं असतं ना लाईव्हवरती. तर तुम्ही बघू शकता आणि कमेंट करू शकता बरं का. कमेंट करायला विसरू नका प्लीज. देवान तनमुर. ते दिसतायत ना घोडे, ते ते दोन घोडे दिसतात ना, ते लय भांडणं करायले तर अंगावर यायले तर. साहिल इस भीड़ में बस तू ही तो मेरा है. मौसम बदले बदले नजारा, किया फूल नजारा, मेरा वफा का तेरा बाकी चला जाता है, आती है मुसाफिर, आती है मुसाफिर, है नजारे. तर नक्की दिवेआगर समुद्र बघायला विसरू नका. तुला देवाने धन मुरली तुलाच केलं, जिने बंधन केलं भीमाला, ते वकील डॉक्टर झाले.